अवस्था त्याची झालेली होती दुर्योधनाची. पण दुर्योधन सगळे युद्ध संपल्यानंतर एकटा पडलेला होता, पण त्याचा जवळचा मित्र, पटपट बोलायचं, दुर्योधनाचा जवळचा मित्र कोण? अश्वत्थामा. ऐका, अश्वत्थामा त्याच्या जवळ गधा घेऊन आला आणि अश्वत्थामा बोलतोय म्हणे, हय मित्रा. आता बरेच मित्र मीठ चोळणारे असतात जखमेवर, म्हणून तुम्हाला सांगतो मित्रांनो, तुम्ही 100% मित्र कमवा. माझा तर एकही मित्र नाही माझ्या जीवनामध्ये. जोपर्यंत मित्र कुठपर्यंत असतात, तुमच्या नाही बोलत बरं, तुमचं किती प्रेम असेल मला माहित नाही, जोपर्यंत आपला खिसा गरम असतो तोपर्यंत मित्र आपल्या मागे असतो. मित्राला जर ओळखायचं असेल तर आपल्यावर अति संकट येऊ द्या आणि त्या संकटात आपला मित्र आपल्या सोबत असू द्या, तो खरा मित्र असतो. म्हणून म्हणतात, आजही म्हणतात, दुःख अडवायला, दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. वा, माझ्याकडे वेळ कमी आहे म्हटलं असतं. ज्यावेळेस दुर्योधन मूर्छित अवस्थेत पडलेला होता, अश्वत्थामा तिथे आला आणि अश्वत्थामा म्हटला म्हणे, मित्रा, एवढ्या सोन्या चांदीत खेळणारा तू, एवढा पैसावाला तू, एवढा गाडी घोडी बंगला बिंगला, आणि काय रे तुझी काय मरता मरता अवस्था झाली. त्यावेळेस दुर्योधन म्हटला म्हणे, मित्रा, नेमकं तुला म्हणायचं काय ते मला सांग. त्यावेळेस अश्वत्थामा बोलला म्हणे, मित्रा, आता तुला काही काही तासानंतर तू मरणार आहे मला माहिती आहे, पण तुझी मरता मरता काही इच्छा असेल ना, तुझं मरण चांगलं व्हावं याच्याकरिता मी तुझ्यासाठी काय करू शकतो. त्यावेळेस दुर्योधनाने सांगितलं म्हणे, मित्र, तू माझ्यासाठी काहीच करू नको, कारण तुझ्यापेक्षा मोठे मोठे आमदार खासदार येऊन गेलेत. अश्वत्थामा, आपलं भीष्म पितामहा, कृपाचार्य, द्रोणाचार्य, अरे त्यांच्यासारखे मोठे मोठे विभूती येऊन गेलेत, त्यांच्याकडून काही झालं नाही आणि तू काय माझ्यासाठी करणार? म्हणे मित्रा, मित्रत्वाच्या नात्याने एकदा मला सांगून तर बघ की मी तुझ्यासाठी काय करू शकतो. त्यावेळेस दुर्योधनाने सांगितलं, हे बघा, म्हणतात ना, ज्याचं खावं मीठ त्याची वाट लावावी, असंच आहे ना? परत एकदा ऐका, ज्याचं खावं मीठ त्याची वाट लावावी. परत एकदा विचार करा, असंच आहे ना? असं नाहीये बरं. ज्याचं खावं मीठ त्याचं काम करावं नीट. त्यावेळेस दुर्योधनाने सांगितलं, मित्रा, माझे 100 भाऊ मेले हे मला दुःख नाहीये, पण माझ्या 100 भावांना मारणारे 5 पांडव अजून सुद्धा मोकाट जिवंत फिरतायत, त्याच्यातला एक सुद्धा मेला नाही, ह्या गोष्टीचं मला दुःख वाटतंय.
तुला वाटत असेल ना की माझ्यासाठी काहीतरी करावं, तर 5 पांडवांपैकी एकाचं तरी मुंडकं कापून तू माझ्यासमोर हाजीर कर. काही गोष्टी बोलायला सोप्या असतात पण करायला अवघड जातात. अश्वत्थामाने शपथ दिली मित्राला, मित्रा मी पाचीच्या पाची पोर त्या पांडवांचे मुंडके कापून मी तुझ्या समोर हाजीर, तुझ्या पायाजवळ हाजीर करतो. काही गोष्टी बोलायला सोप्या असतात, करायला अवघड जातात. अश्वत्थामा बोलून तिथं मित्राला वचन दिलं आणि निघाला पांडवांना मारण्यासाठी. मध्यरात्रीची वेळ होती, एका वडाचं झाड त्याला रस्त्याने येता येता लागलं. वर मध्यरात्री होती, त्याला झोप यायला लागली. वडाच्या झाडाखाली अश्वत्थामा झोपला. त्या वडाच्या झाडावर एक उलूक नावाचा पक्षी बसलेला होता, झोपला आणि त्याचं लक्ष वडाच्या झाडावर गेलं आणि त्या वडाच्या झाडावर एक उलूक नावाचा पक्षी बसलेला होता. उलूक म्हणजे काय? घुबड. घुबडीला रात्रीचं चांगलं दिसतं. कुणाला? तुमच्या परीने तुम्ही वेगळा अर्थ लावू शकतात, मला काही म्हणणं नाहीये. <laughs> ती घुबड वडाच्या झाडावर बसली होती बाबा, बरं का. आणि नेमकं अश्वत्थामाचं लक्ष गेलं, ती घुबड एवढी आगाऊ होती. हा बघत होता. रात्री झोपले म्हणजे रात्री कावडे झोप घेतात, रात्री कावडे झोपलेले असतात, कावड्यांना काहीच कळत नाही. बरेच कावडे असतात, रात्री झोपलेले असतात आणि नेमकं घुबड जागी असते. ती घुबड काय करायची माहिती का? जे झोपलेले कावडे होते ना त्यांच्याजवळ जायची आणि त्यांची मान पिरगडायची, एकीकडे धड फेकून द्यायची आणि एकीकडे मुंडकं फेकून द्यायची. असं कोण करायची? एकटी घुबड. घुबडीला रात्रीचं चांगलं दिसतं. एकटं घुबड 100 कावड्यांना मारत होती. हे अश्वत्थामाने बघितलं की जर एकटं घुबड एका रात्रीमध्ये असंख्य कावळ्यांना मारू शकतं तर मी एकटा पांडवांना का मारू शकत नाही? पण कावडे झोपेत असताना घुबड त्यांना मारत होती. अश्वत्थामाने पण विचार केला, मी पण पांडवांना मारेल, पण कसं? झोपेत. आणि नेमकं तो उठला आणि पांडवांना मारण्यासाठी निघाला. आणि नेमकं पांडवांच्या बाजूने भरभक्कम म्हणजे पुढारी माणूस होता, राजकारणाचा किंग. आजकाल राजकारणाचा किंग बरेच जण म्हणतात शरदजी पवार आहेत. शरद पवाराला राजकारणाचा किंग म्हटलं जातं. इकडचं तिकडचं, इकडे तिकडचं, इकडे इकडे तिकडे, लगेच पक्ष बदल, लगेच आमदार फुटले, लगेच 39, लगेच 50 60, लगेच एका रात्रीत एका पक्षाचे 2 पक्ष होतात. बरोबर आहे की नाही? हा, तसं राजकारणाचे किंग त्या काळामध्ये भगवान श्रीकृष्ण होते. अश्वत्थामा मारायला येतोय ही कल्पना अगोदर भगवान श्रीकृष्णांना होती. म्हणून भगवान श्रीकृष्णाने 5 पांडव जिथे झोपलेले होते पटकन तिथे गेलेत. गेल्यानंतर पांडवांना उठवलं आणि स्वतःच्या खांद्यावर घेतलं आणि गंगेच्या तटावर नेलं.
गंगेच्या तटावर गेल्यानंतर 5 पांडवांचे पोरं आपल्या बापाजवळ झोपायला जावं म्हणून ते त्या आले आणि त्यांना स्वतःचे वडील दिसले नाहीत म्हणून 5 पांडवांची मुलं पांडवांच्या जागेवर झोपून गेली. सगळ्यात महत्वाची गोष्ट अशी होती की जे पांडव दिसायला होते तसेच पांडवांचे मुलं सुद्धा सेम टू सेम तसेच होते. पांडवांची मुलं आलेत आणि पांडव गेले निघून. भगवान श्रीकृष्ण सगळं माहिती होतं, सगळं राजकारण त्यांना माहिती होतं. अश्वत्थामा आला, त्याने कुटियाचा दरवाजा उघडला, म्यानातली तलवार काढली आणि त्याला एवढा आनंद झाला आणि त्याने मनातल्या मनात एकच म्हटलं, बाबा काय की आजपर्यंत 100 कौरव पांडवांनी मारली पण एकाही कौरवाने पांडवांना मारलं नाही. त्याला एवढा आनंद झाला की माझ्या समोर पांडव झोपलेले आहेत, आता मी एकाला सुद्धा जिवंत सोडणार नाही. नेमका अश्वत्थामाला ही कल्पनाच नव्हती की हे पांडव नाही आहेत, पांडवांचे मुलं आहेत असं. चेहरे सेम टू सेम होते, त्याला वाटलं पांडवच आहेत. म्यानातली तलवार काढली आणि सगळ्या पोरांचे धड त्याने कापून टाकलीत, एका गासोड्यामध्ये बांधलं, डोक्यावर घेतलं, नाचत नाचत दुर्योधनाकडे गेला आणि दुर्योधनाच्या पायाजवळ ते गासोडं ठेवलं आणि दुर्योधनाला सांगितलं, म्हणे हे मित्रा, आजपर्यंत तुझ्या 100 भावांनी जे केलं नाही ते मी एकट्याने करून दाखवलं. म्हणे काय केलं? अरे जे पांडव तू सांगत होता ना की मी एकाचं मुडकं कापून आणेल, अरे मी पाचीचे पाची कापून तुझ्या समोर हाजीर केलेत. अरे रक्ताच्या थारोड्यात पडलेला दुर्योधन ताडकनी उभा राहिला. त्याने स्वतःच्या हाताने गासोडं उघडलं आणि ज्या वेळेस दुर्योधनाने गासोडं उघडताच दुर्योधन धाडकनी जमिनीवर पडला. जमिनीवर पडल्यानंतर तो रडायला लागला. अश्वत्थामा त्याची गंमतच बघतोय, म्हणे का रे तू आनंदात व्हायला पाहिजे, तू रडतो कशाला आहे? म्हणे मित्रा खूप मोठी चूक केली म्हणे तू जीवनामध्ये. म्हणे काय झालं? म्हणे तू ओरिजिनल पांडव सोडलेत आणि पांडवांची मुलं तू मारली. यांना मारून तर तू मला जास्त दुःखात टाकलं का? कारण यांना मारून तू आमच्या वंशाला दिवा लावणारा सुद्धा ठेवला नाही. आता तुला पांडव जिवंत सोडणार नाहीत. भयभीत झाला अश्वत्थामा, इकडे तिकडे पडायला लागला आणि इकडे ही गोष्ट द्रौपदीला कळाली. आता प्रत्येक मुलाच्या आया माझ्या समोर बसलेल्या आहेत, आईंनो उत्तराचं प्रश्नाचं उत्तर द्यायचं. तुमचा मुलगा जर रात्रभर आजारी राहिला, खरं सांगा आई रात्रभर झोपते का? अजिबात नाही. त्याच्या उशेला बसून राहील, रात्रभर मिठाच्या घड्या त्याच्या डोक्यावर ठेवल, जोपर्यंत मुलाचं अंग थंडगार होत नाही ना तोपर्यंत आईला झोप लागत नाही. तसं द्रौपदी सहज आपल्या मुलांना बघायला जाते की माझे लेकरं झोपले की नाही. आणि द्रौपदी त्या कुटियामध्ये गेली आणि ते मुलांचे धड रक्तबंबाळ झालेली सगळी कुटिया बघितली आणि द्रौपदी जोरजोरात रडायला लागली. तेवढ्यात पांडव धावत आलेत, भगवान श्रीकृष्ण सुद्धा आलेत आणि भगवान श्रीकृष्ण एका कोपऱ्यामध्ये उभे होते, एक शब्द सुद्धा बोलत नव्हतं. राजकारण त्यानेच केलेलं होतं, एक शब्द सुद्धा बोलत नव्हता. त्याला माहितीये शेवटी माझाच नंबर येणार. <laughs> ऐका, त्यावेळेस द्रौपदी रडायला लागली. अर्जुन पुढे आला, 4 पांडव मागेच थांबले, अर्जुन एकटा पुढे गेला. अर्जुनाने विचारलं, म्हणे द्रौपदी रडू नकोस, ज्याने कोणी आपल्या निष्पाप पोरांना मारलं असेल त्याला मी तुझ्या समोर आणून मृत्यूदंडाची शिक्षा देतो. अर्जुनाने भगवंताला सांगितलं, देवा आत्ताच्या आत्ता रथ काढा आणि त्याचा पाठलाग करा. अश्वत्थामाचा पाठलाग केला. अश्वत्थामाने अर्जुनावर ब्रह्मास्त्र सोडलं. अर्जुनाने सुद्धा देवाला विचारलं, मी कोणतं अस्त्र सोडू? भगवंताने सांगितलं म्हणे, अर्जुना त्याने जर तुझ्यावर ब्रह्मास्त्र सोडलं तू पण त्याच्यावर ब्रह्मास्त्र सोड. अर्जुनाने सुद्धा ब्रह्मास्त्र सोडलं. दोघा ब्रह्मास्त्राची ब्रह्मास्त्राची टक्कर झाली. विजांचा कडकडाट झाला. पशुपक्षी मरायला लागले. सगळं पाणी, समुद्रातलं पाणी स्थिर झालं. आणि अर्जुनाला बघवत नाहीये. अर्जुनाने सांगितलं, अश्वत्थामा तुझ्या ब्रह्मास्त्राला सावरून घे. अश्वत्थामा बोलतो, मित्रा मला सोडता येतं पण रिटर्न घेता येत नाही. आणि ती कला फक्त अर्जुनाकडे होती. अर्जुनाने दोघा ब्रह्मास्त्राला सावरून घेतलं, विजेच्या नागपाशानं सोडला, अश्वत्थामाला बांधलं आणि तसाच उचलला आणि डायरेक्ट द्रौपदीच्या समोर हाजीर केला. आणि द्रौपदीला अर्जुनाने सांगितलं म्हणे, द्रौपदी याच नीच माणसाने आपल्या पोरांना मारलं, बोल याला आता कोणती शिक्षा करायची? 5 मुलं गेली होती द्रौपदीची. किती? 5. एखाद्या आईचा एक मुलगा जरी दवाखान्यामध्ये ऍडमिट झाला ना तरी आई अख्खा दवाखाना डोक्यावर उचलते. तिचे 5 मुलं गेले होते, 5. आणि तो हत्यारा डोळ्यासमोर असून द्रौपदीने त्याला कोणती शिक्षा केली असेल बरं? तुम्ही काय केलं असतं? जाऊ द्या, तुम्ही तर त्याला जिवंत तिथंच जाळून टाकलं असतं मी म्हणतो. पण द्रौपदी आपला हत्यारा डोळ्यासमोर असून द्रौपदीचे उद्गार ऐका, किती महान व्यक्ती, किती महान पतिव्रता होती ऐका. द्रौपदीचे शब्द काय होते? अर्जुनाला सांगितलं म्हणे, अर्जुना याला तुम्ही जसं आणलं ना तसं याला आत्ताच्या आत्ता सोडून द्या. अर्जुन म्हटलं, डोकं फिरलं काय तुझं? याने आपल्या पोरांना मारलं तू म्हणते याला सोडून द्या. म्हणे नाही, हा जरी माझ्या मुलांचा हत्यारा असेल पण हा तुमच्या गुरूंचा मुलगा आहे, हा द्रोणाचार्यांचा पोरगा आहे, याला तुम्ही मारू नका. कारण याला मारल्यानंतर त्याच्या आईला सुद्धा तेवढंच दुःख होणार जे दुःख मला झालेलं आहे, म्हणून याला मारू नका, याला तुम्ही सोडून द्या. आणि नेमका आता अर्जुन टेन्शन मध्ये आला, नाही मारलं तर घेतलेली शपथ खोटी ठरेल आणि मारलं तर मोठ्या भावांचा आज्ञेचं उल्लंघन होईल, म्हणून करावं काय? आणि नेमकं भगवान श्रीकृष्ण अर्जुनाची अशी मस्त गंमत बघत होता. आणि अर्जुन गेला आणि भगवान श्रीकृष्णाला विचारलं म्हणे, देवा या राजकारणामागे तुमच्या तर काही हात नाही ना? <laughs> देव म्हणे आपला काहीच संबंध नाही भो. बरं ठीक आहे म्हणे, मग आता तूच सांग म्हणे आता मी काय केलं पाहिजे. तेव्हा भगवंताने अर्जुनाला उपदेश केला म्हणे, देव अर्जुना, ब्राह्मण जर आतताई असेल, आतताई म्हणजे काय? झोपेत मारणारा, आगेत मारणारा आणि विष पाजून मारणारा, त्याला म्हणतात आतताई. आतताईला मारलं तरी पाप लागत नाही. माझं उदाहरण संपलं. मला फक्त काय सांगायचं होतं, काही गोष्टी विचारल्या तर सांगाव्या, काही गोष्टी विचारल्या तरी सांगायच्या नसतात. आपण रस्त्याने जातोय, मोठी विहीर आली रस्त्याच्या मध्येच आणि तिकडून एक आंधळा व्यक्ती चालत येतोय ज्याला काहीच दिसत नाही. आपण काय केलं पाहिजे?
येर मलोटी देवाला पाहिजे, बरोबर ना? अजिबात नाही बरं. त्याला न विचारता रस्त्याला लावणं हे आपलं दिसणाऱ्याचं कर्तव्य आहे. तसं तुकोबाराय हिताचा उपदेश न विचारता.